हाय नमस्कार. चला, ही शाबू बटाट्याची चकली शुभ्राला लय आवडते आमच्या. ती शुभ्राला चुकून चुकून खाते, तिला काय चावत नाही. ही शाबू बटाट्याची पापडी, ही पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या कुरड्या तळताना काय दाखवलं नाही तोपर्यंत लाईटच गेली. आणि ही छोटे खिच्चे पापड तुम्ही म्हणसान तर आताच तळलंय खायला. म्हणलं काय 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 नवजण आहेत धरा की
च्या करून पिली.
चहा करून, आई चहा करून पेल्या. आणि ही नाचणीच्या छोटे छोटे पापड येतं, खिच्चे पापड. तर एवढं तळलंय, चार कुरड्या, चार ह्या पापड्या, हे असलं दहा दहा बारा आणि ही दहा बारा. आणि ही तर काय थोडंच तळलंय शुभ्रापुरतं, सगळ्यांनाच आवडतं, पण ही शक्यतो घरात नाही. आता कधी बनवायचं आहे अजून ऑर्डरी आल्या ते. ही शाबूची शाबू बटाटे चकलीची ऑर्डर आहे आणि शाबू बटाट्या पापडीची ऑर्डर आहे. कुरडे एक किलो पाहिजे त्यांना, ताईंना कुरडे आहे बनवलेली. आणि तांदळाच्या पापड्या, असं सांडगे, असं सगळं सांडगे आहेत. पण आता घरी खायला आम्हाला बनव, आम्ही जेवढं घरी खायला बनवतोय ना, नंतर ना आपल्याला राहतच नाही होय
घालायचं लगेच
सगळ्यांना. म्हणजे आता दोन किलोचं सांडगं केलं तर दोन किलोचं सगळी ऑर्डर गेली आहे दोन किलोची. तुम्ही म्हणसाल तर बेस्ट क्वालिटी चांगली मस्त अशी. तर आता अजून बनवू आपल्या अशा शाबूच्या भातावड्या येतात मस्तपैकी.
चल इकडे हो, मम्मीने काय आणलंय चल.
चल खायला चल. सकाळ सकाळ झाडून काढायच्या देव का काय झाले. शुभ्रा बघती आमची हो का. काय आहे शुभ्रा? मोर आहे, मोर आलाय चक्क इथं दारात घरापशीच कंस खाय आलाय तो का चालला. हुक हुक पळून गेला शुभ्रा, थोडी पुढे गेली की पळला. खाऊ दे की शुभ्रा कंस ग. पिसारा पण किती त्याला.
कसा नाचतो मोर, नाचून दाव. मोर कसा नाचतो, नाच रे मोरा आंब्याच्या वनात.
त्याने लावला की हाकलून नाही गेला तिकडं, आता बाईंच्या तिकडे गेला का. त्याला पिसारा तर किती जास्त आहे. चला खूप दिवसात ना आज रेसिपी तुम्ही म्हणता ती काय तुकडं केल्यात का काय आहे?
ते बाई पातवड्याच कालवण केलं.
छान अशा ज्वारीच्या भातावड्या, थोडंच टाका मीठ. आणि तांदळाच्या होय, तांदळ आणि तांदळाच्या भातवड्या आणि ज्वारीच्या भातवड्या तुकडं तुकडं केलं आणि हो का असं भाजी करायची चालली त्याची.
हम्म
कुरड्याची भाजी, पापड्यांची भाजी छान लागती होय, चवदार मस्तपैकी.
हम्म
रायांचं चाललंय करायचं मस्तपैकी. मला कपडे धुवायच्यात पण म्हणलं आधी व्हिडिओ काढून यावा.
रोज काहीतरी खायचं, रोज.
एकच कालवण खाऊ वाटतं.
लई दिवस झालं रेसिपी दावले, लई म्हणजे लई मलाच आठवत नाही आई भाजी दाखवलेली. तर आपली जत्रा होती का तेव्हा ती मटणची भाजी बनवलेली तेवढीच दाखवलेली मला आठवते, त्याच्यानंतर न नाही काय दाखवलं.
हम्म.
म्हणून म्हणलं आज आता आपल्या छान असा काळा मसाला टाकला आईने, हो का मस्त अशी वाळलेली कोथिंबीर काय ना ते मसाला टाकला, पाणी ओतायचं, शेंगदाण्याचं कूट टाकायचं, काय काय टाकायचं चाललंय बघा.
चांगले.
आणि लई छान लागती होय आई. त्या दिवशी कुरड्याची भाजी मी गावावरून आलती आणि भाकरी करता करताच मी खाल्ली.
हम्म.
तुम्ही म्हणता ना अशी कशी खाती, पण एवढी भारी झालती ना, दोन तीनच चमचे राहिली होती होय. ही गेली ती जत्रेला, त्याच्यामुळे दोन तीन चमचे शिल्लक राहिली होती, मग मी ती खाऊन टाकली कोरडी.
हा.
कोरडी सुद्धा भाजी छान लागते. चांगला हलवायचं, पाणी ओतून शिजवायचं. पातळ असते का मोकळी?
मग.
मोकळी असती पण पाणी ओतून शिजवायची चांगली, नाही तर वाताडल्यासारखी होती त्याच्यामुळं. तर म्हणलं दाखवा छान अशी मस्तपैकी तुम्हाला रेसिपी. कुरड्याच्या ह्यात होतात का पाणी?
हम्म.
म्हणजे कुरड्याची पापड्यांची भाजी बनवायची असली की पाणी ओतायचंच. अगोदर भिजाय घातली होती, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला सांगण्याची काय गरज नाही. माझ्याकडनं एका ताईसाहेबांनी जवळजवळ दोन का तीन किलो कुरड्या घेतल्यात. म्हणल्या मी तळून खाण्यापेक्षा अस्मिता मी भाजीच जास्त खाते, त्याच्यामुळे त्यांनी घेतल्यात कुरड्या. तर असू द्या, <coughs> बघा कशी वाटते भाजी तुम्हाला. अजून त्याला उकळी फुटायची, मग शिजायची, मग छान अशी मोकळी व्हायची आणि मग जेवण करायचं. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि या छान अशी पापड्यांची भाजी खायला.